नमस्कार, हिंदवी समाचारमध्ये आपले स्वागत. गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या निमित्त बार्शी बसस्थानक व बार्शी डेपोच्या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये बार्शी स्टँडमधील परिसर तसेच बार्शी डेपोमधील परिसर, या परिसरातील पडलेला पालापाचोळा, केर कचरा, पाण्याच्या बॉटल्स, चिप्सचे वेपर्सचे पेपर्स आदी प्रकारचा कचरा एकत्र करून सर्व परिसर स्वच्छ झाडून अगदी निर्मळ करण्यात आला. या प्रसंगी जाणीव फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी तसेच भगवंत सेना दलाचे सर्व पदाधिकारी व बार्शी बसस्थानकातील अधिकारी व कर्मचारी या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची लालपरी लाखो लोकांना अनेक ठिकाणी सुरक्षित पोहोच करते, तर त्याच लालपरीचा परिसर स्वच्छ ठेवणं हे ग्राहकांचं, प्रवाशांचं देखील कर्तव्य असल्याचं यावेळी बस आगार व्यवस्थापकांनी म्हटलं आहे. या स्वच्छता मोहिमेमध्ये जाणीव फाउंडेशनचे हवालदार मामा तुळशीदास मस्के यांच्यासह अनेक पदाधिकारी सामील झाले होते. त्याचबरोबर भगवंत सेनादलाचे सेनादल प्रमुख धीरज शेळके, रामराजे देशमुख, शुभम झोंबाडे यांच्यासह भगवंत सेनादलाचे सदस्य देखील या मोहिमेत सहभागी झाले होते. त्याचबरोबर बार्शी आगार व्यवस्थापक मधुरा जाधवर, सहाय्यक वाहतूक अधीक्षक विजय हांडे, वाहतूक निरीक्षक मंगेश दह्यांडे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक जयसिंग परदेशी, रामराव मेंढके, वरिष्ठ लिपिक पुरुषोत्तम वागुलकर, लिपिक तुषार थोरात, त्याचबरोबर बार्शी आगारातील कर्मचारी, चालक, वाहक मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते. यावेळी सर्वांनी मिळून बार्शी बसस्थानक व आगारातील सर्व परिसर स्वच्छ करून एक समाजापुढे वेगळा आदर्श निर्माण करून दिला. बार्शी आगाराच्या वतीनं गुढीपाडव्याच्या सणानिमित्त या ठिकाणी जाणीव फाउंडेशन आणि भगवंत सेनादल यांच्या मदतीच्या साह्यानं हे जे स्वच्छता अभियान राबवलेलं आहे, तर ती संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे?
ॲक्च्युली आपले जे महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक आहेत त्यांच्या सूचना आहेत की पूर्ण महाराष्ट्रभर हे गुढीपाडवा सणाच्या, आपलं मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते गुढीपाडव्याला, तर त्या औ त्या सणाचं औचित्य साधून आदल्या दिवशी आपल्या स्टँडवर सगळीकडे ऑल ओव्हर महाराष्ट्र हे स्वच्छता अभियान राबवलं जातं आहे. त्याच्यात सामाजिक संस्था वगैरे सहभागी करून घ्यायच्या सूचना होत्या आणि आपले कर्मचारी मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले.
आणि जाणीव फाउंडेशन आणि भगवंत सेना दल हे दोन्ही संस्था आपल्या या स्वच्छता अभियानात सहभागी झाले. तर मी सर्वांचं खूप खूप मनापासून आभार मानते की वेळात वेळ काढून त्यांनी स्टँडवर येऊन डेपोमध्ये आणि बसस्थानकावर दोन्हीकडेही स्वच्छता अभियान चांगल्या पद्धतीने राबवले. आगाराच्या वतीने त्यांचं खूप खूप अभि आभार मानते.
सर, आपण महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या सेवेसाठी ही महामंडळ, ही लालपरी संपूर्ण देशभरामध्ये, राज्यामध्ये सेवा देते आणि त्याबरोबर आपला परिसर हा स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आपल्या प्रवाशांसाठी आणि बार्शीकरांसाठी आपण काय संदेश द्याल?
आम्ही या स्वच्छता मोहिमेचं ज्यावेळेस लॉन्चिंग केलं होतं बार्शीमध्ये, त्यावेळेस आम्ही बोर्डवरती लिहिलं होतं की स्वच्छता असे जिथे लक्ष्मी वसे तिथे, हा ध्यास घेऊन आम्ही ही स्वच्छता मोहीम सुरू केली. आणि बार्शी आगाराच्या आव्हानाला प्रतिसाद देत बार्शीतील जाणीव फाउंडेशन, जे नेहमीच बार्शीच्या सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असतं, असं जाणीव फाउंडेशन आणि अगदी नव्यानंच चालू झालेलं पण गेल्या अनेक दिवसांपासून जे समाजसेवेमध्ये तत्पर आहे असं भगवंत सेना दल, या दोन्ही सामाजिक संघटना आज बार्शी आगारामध्ये आल्या आणि बार्शी आगाराची सखोल स्वच्छता ह्या दोन्ही संघटना आणि बार्शी आगारातील सर्व म्हणजे आमच्या डी एम मॅडम, आदरणीय टी एस साहेब, आदरणीय म्हणजे सर्व कर्मचारी, अधिकारी आणि ह्या दोन्ही संघटनेच्या वतीनं खूप छान अशी स्वच्छता मोहीम बार्शी आगारामध्ये राबवण्यात आली. मला सर्व प्रवाशांना फक्त एक सांगायचं आहे की ही लालपरी तुमच्याच सेवेसाठी आहे. आमचा मुख्य हेतू हा प्रवाशांची वाहतूक करणं हाच आहे, पण आपण आपल्या घरामध्ये जसा कचरा करत नाही तशी एस टी बसस्थानक हे तुमचं घर आहे, हे तुमच्याच सेवेसाठी निर्माण झालेलं आहे, त्याची स्वच्छता तुम्ही राखा. का तर एक पाऊल स्वच्छतेकडे टाकत असताना आम्ही एक पाऊल टाकलं तर त्यांनी काय होणार नाही. आपण सगळ्यांनी मिळून जर एक पाऊल स्वच्छतेकडे टाकलं तर निश्चित की बार्शीचं बस स्टँड आणि संपूर्ण महाराष्ट्रातील बस असेल, बसस्थानक असेल, स्वच्छ राहील.
भगवंत सेना दलाच्या माध्यमातून अपघातग्रस्तांना मदतीसाठी काम करताय. आतापर्यंत तेवीस जणांचे जीव वाचवण्याचं काम आपण भगवंत सेना दलाच्या माध्यमातून केलं आहे आणि आज बार्शी बसस्थानकाच्या माध्यमातून स्वच्छतेचे या ठिकाणी सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो, खूप चांगलं वाटलं आणि अशी महिन्यातून दोनदा तीनदा तरी अशी मोहीम राबवण्यात यावी.
काय संदेश द्याल मामा?
आज आपण सकाळी आठ साडेआठ वाजल्यापासून या ठिकाणी एस टी स्टँड व डेपो या ठिकाणी स्वच्छता मोहीम जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून व त्यांचे एस टी महामंडळाचे वर्कर्स यांच्या दोन्ही माध्यमातून आपण या ठिकाणी सुरुवातीला एस टी स्टँड स्वच्छता स्व स्वच्छता मोहीम राबवली व आता या ठिकाणी आपण एस टी डेपो या ठिकाणी आपण भरपूर घाण झालेली होती, अस्वच्छता होती. या ठिकाणी आपण तास दीड तास गेला, या ठिकाणी एकदम स्वच्छ करून दिलेला आहे. असंच यांनी आपल्याला या एस टी महामंडळाने जाणीव फाउंडेशनला या ठिकाणी स्वच्छता मोहिमेची या ठिकाणी करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी बार्शी एस टी डेपोचं खूप खूप धन्यवाद मानतो.
स्वच्छ बार्शी, सुंदर बार्शी, हरित बार्शी या उद्देशानं जाणीव फाउंडेशन जाण समाजाची व निसर्गाची या माध्यमातून आपण या ठिकाणी काम करतोय. यानंतर पावसाळ्यात या ठिकाणी झाडं जर लावायची ठरली तर आपण झाडंही लावून देऊ. या ठिकाणी स्वच्छता मोहीम तर आपण वर्षातनं त्यांनी दोन चार वेळेस जरी सांगितलं आपण तरी या ठिकाणी जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून आपण कसं आहे, आपले पाहुणे रावळे बार्शी बार्शीत येणारे जी एस टी स्टँडवर सुरुवातीला उतरतात तिथं स्वच्छता असणं फार गैरसोयीचं आहे आणि दिसताना वाईट दिसतंय. त्यामुळे आपण जाणीव फाउंडेशनच्या माध्यमातून यापुढेही स्टँड स्वच्छ राहावं, सुंदर राहावं या उद्देशानं आपण या ठिकाणी काम करूया. परत एस टी महामंडळाचं आम्हाला संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मानतो. जय हिंद, जय शिवराय.
प्रथमतः सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच सर्व डेपोतील अधिकारी वर्गांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी आमच्या जाणीव परिवाराला, जाणीव फाउंडेशनला ही सेवेची संधी दिली. एक स्वच्छता एक आमच्या जाणीवचा आवडीचा विषय, तसेच जाणीव प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे, देखील स्वच्छता तितकीच जिवा जिव्हाळ्याची आहे. तुळजापूर रोडला जवळपास पूर्ण तुळजापूर रोड अत्यंत स्वच्छ, बार्शी शहरातील एक स्वच्छ विभागापैकी एक तुळजापूर रोड आमचा आहे. तसेच आज इथं आपण जर पाहिलं तर जसं साहेबांनी सांगितलं की बाबा ठीक आहे, आपण प्रत्येक ठिकाणी आपलं घर कसं स्वच्छ ठेवतोय तसं आपण आपलं बसस्थानक स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करावा. मॅडमला मी खरंच आणि साहेबांना मी धिन धन्यवाद देऊ इच्छितो आणि असंही सांगू इच्छितो की दर महिन्याला एक वेळेस कमीत कमी एक दोन तास सुट्टी दिवशी जर आम्हाला संधी मिळाली तर आम्ही तुमचे खूप खूप आभारी राहू. कारण बस स्टँड हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आणि स्वच्छतेच्या माध्यमातून जे काही करता येईल की ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी कचरा कोंडी ठेवणं वगैरे किंवा जनजागृती निर्माण करणे, जी काही असे अनधिकृत माणसं काही आपण बॅनर चिटकवत आहेत त्यांच्यावर कशा पद्धतीनं थोडी बंदी आणणे किंवा त्यांना सहकार्याचे छान स्वच्छतेचे किंवा सुंदर विचाराचे बोर्ड जर लागले तर त्या माध्यमातून आणखीन स्वच्छ आपलं बस बसस्थानक कसं स्वच्छ राहील, सुंदर राहील. कारण प्रत्येकाला बस स्टँडवर यावंच लागतं कोणत्याही कारणानं. त्यानिमित्तानं जर इथं जर आपण आदर्श बार्शी शहरातील एक आदर्श असं बसस्थानक पूर्ण महाराष्ट्रात व्हावं हीच आमची जाणीव परिवाराची इच्छा आहे, फाउंडेशनची इच्छा आहे. त्यामुळं आम्हाला एक संधी दिल्याबद्दल मी धन्यवाद देऊ इच्छितो आणि या देखील आम्ही सतत आपल्या पुढं आपल्या पाठीशी राहू. जिथं आम्हाला आमची मदत लागेल तिथं आम्हाला सेवेची संधी द्या, हीच विनंती थांबतोय.